Audio Jungle.
अ, सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार. वातावरण खूप चांगलं आहे, कारण गेली पाच वर्ष मला माझ्या गणातून संधी पंचायत समितीसाठी दिली. त्यानंतर नशिबाचा भाग म्हणेन आणि सर्व थोर मोठ्यांचे आशीर्वाद म्हणेन की मला सभापती पदावरती काम करण्याची संधी मिळाली. त्या दृष्टीने मला जेवढं काम करता येईल त्या पद्धतीने केले, मग शासकीय असो, निमशासकीय असो, माझ्या पद्धतीनं बरेचसे त्या त्या विभागातले प्रश्न असतील त्या माध्यमातून मी नक्कीच काम केलेलं आहे. आणि त्याचा त्याचीच पोचपावती मी म्हणेन की मला पुन्हा आज माझ्या गटामध्ये माझ्या सर्व तेरा गावातील सर्व वडीलधार असतील किंवा कार्यकर्ते असतील यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून मला पुन्हा इथं संधी मिळाली. आणि त्याच पद्धतीने मी एक जनसेवा करण्याचा खरं तर एक सामाजिक काम म्हणून मी अनेक वर्ष काम करते. फक्त सभापती लोकांनी एक ओळख दिलेली आहे त्या दृष्टीने काम केलंच, पण आदरणीय कैलासवासी गोविंदरावजी निकम यांच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष एक सामाजिक बांधिलकी म्हणून आज मी महिलांसाठी असेल किंवा त्या त्या परिस्थितीनुसार असलेले प्रश्न मी सोडवत गेलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आज त्याच पद्धतीने सगळं आज पुढे भविष्यात आपण काम करणार आहोत. आता तुम्हा लोकांना सगळ्यांनाच माहिती आहे की आदरणीय आमदार साहेब आज त्यांच्या पद्धतीने ते काम करतायत, मी माझ्या पद्धतीने मी काम करते. कारण माझ्या बाबतीतला नेहमीच विषय असतो की मी काम करत असताना कुठली पदाची अपेक्षा तर बिलकुल नाही, कारण एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण लोकांची सेवा करणार आहोत. आणि त्या अनुषंगाने माझं काम म्हणजे माझ्या विभागात असेल किंवा तालुकामध्ये असेल आणि आत्ता तरी गणागटाची जबाबदारी मी म्हणेन, हे सगळं स्वीकारून आज खूप चांगल्या पद्धतीने काम करण्याची संधी मला दिली आणि खूप चांगलं वातावरण आज लोकांकडून मला बघायला मिळतं आहे. आणि म्हणजे खूप दिलासा आणि म्हणजे हात जोडून मत द्या असा विषय फार होत नाही आहे, पण ठीक आहे, आपण आपल्या पद्धतीने एक उमेदवार म्हणून सगळ्यांना विनंती करणारच आहोत. पण खूप चांगलं वातावरण आज माझ्यासाठी पोषक आहे असं मला नक्कीच निदर्शनास.
मॅडम, तुमच्यासमोर
पंचायत समितीची सभापती म्हणून आपली कारकीर्द यशस्वी झाली, तर पुन्हा पंचायत समितीमध्ये न लढण्याऐवजी जिल्हा परिषदेमध्ये लढण्यामागचं नेमकं कारण काय?
कालांतराने मी गणागटाची नक्कीच प्रगती केली आहे. आता भविष्यात जिल्हा परिषदमध्ये जी काही गावं येत आहेत त्या अनुषंगाने तो विकास तिथपर्यंत पण पोहोचला पाहिजे. फक्त तेवढाच मर्यादित न राहता आणि एक विभागाची किंवा आणि एक गावांची त्या माध्यमातून आपण प्रगती करू शकतो. कारण गटात गणातली गावं हे मर्यादित तीन राहतात, गटातली गावं अधिक आहेत. म्हणजे ज्या काही शासकीय योजना असतील किंवा विकास कामाच्या माध्यमातून आपल्याला जेवढं काही करता येईल त्या माध्यमातून आपल्याला आलेली संधी ही स्टेप बाय स्टेपच असणार आहे असं मला वाटतं. आणि त्या अनुषंगाने आपण अधिक लोकांपर्यंत किंवा अधिक गावांच्या लोक सुविधा करण्यासाठी आपण नक्कीच पोहोचू शकतो.
मॅडम,
तुमच्यासमोर माजी सभापती विरोधक आहेत, त्यांचं आव्हान कितपत वाटतंय?
असं बिलकुल नाही. शेवटी त्यांनी त्यांच्या परीने काम करायचं आहे, मी माझ्या परीने काम करणार. आव्हान आणि किती वेळा तरी आपण ते योग्य पद्धतीने ते सोडवलेले पण आहेत. पण माझ्यासाठी आव्हान नवीन नाही आहे. मी माझ्या परीने नक्कीच काम करेन.
निवडणुकीला सामोरे जाताना प्रचाराचे मुद्दे कोणते आहेत?
विशेष करून महिला सक्षमीकरण असेल, आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, बाकी भौतिक सुविधा त्या त्या भौगोलिक परिस्थितीवरती ते आपण काम करणारच आहोत.
हं. हं. हं.
पण विशेष माझ्या महिला सक्षम झाल्या पाहिजेत, हा तरी माझा मुद्दा आहे.
हं. हं.
आणि खरं तर मला अभिमानाने सांगावंसं वाटेल की जेव्हा पंचायत समितीमध्ये सतरामध्ये जो आमच्याकडे जी आर आला की महिला बचत गट स्थापन करणं, आणि त्या दृष्टीने मी महिलांना योगदान देऊन मग असणाऱ्या बी डी ओ सरिता पवार ह्यांचं प्रशासक म्हणून खूप सहकार्य मिळालं आणि त्या अनुषंगाने सगळेच पंचायत समितीमधले अधिकारी खूप चांगलं सहकार्य केलं बचत गट स्थापन करण्याच्या अनुषंगाने.
हं. हं. हं.
आणि ती चळवळ आता खूप मोठी झालेली आहे. आणि गेल्या कित्येक वर्ष म्हणजे सभापतीच्या अगेन्स्ट मी राधाभवन फाउंडेशनच्या माझ्या माझ माध्यमातून बचत गट स्थापन करून महिलांना त्यांच्या गरजेनुसार प्रशिक्षण, त्यांना उपजीविका म्हणून मग अगदी त्यांच्या मागणीनुसार मग शिलाई मशीन असेल, घरघंटी असेल की लघु उद्योगासाठी जे आपल्याला आवश्यकता आहे ते आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून मी तेव्हाही दिलेलं आहे आणि योजनेच्या माध्यमातून दिलंच केलेलं आहे.
हं.
मग अशा पद्धतीने आज माझे काम करण्याचे म्हणजे तयारी मी दर्शवली.
सावर्डे हे एक मध्यवर्ती ठिकाण आहे, तर सावर्ड्याच्या विकासाचं विजन आपण काय मांडणार आहात?
सावर्ड्याचा विकास आता पाणी प्रश्न आहे, पाणी तर आपण देणारच आहोत.
हं.
बाकी स्मार्ट सावर्डा ह्या दृष्टीने जेवढं आपल्याला करता येईल त्या पद्धतीनं करणार आहोत. मग इथे जे काही वाडी वस्तीचे प्रश्न आहेतच त्या दृष्टीने होणार.
हं.
पण एक मोठी बाजारपेठ आज इथं सावर्ड्यासारख्या ठिकाणी आज खूप मोठी आहे. त्यांना काय ज्या गरजा आहेत त्या पद्धतीने आपण पुढे काम करणार आहोत. विशेष शिक्षण संस्था तर आहेत, पण शिक्षण नगरी म्हणून आपण सगळं सावर्डा विभागाला पाहतो. पण विजन हा माझ्यासाठी पाणी प्रश्न आहे. बाकी जे इथे भौगोलिक प्रश्न असणार आहेत त्या माध्यमातूनच आपण काम करू. मी जसं म्हटलं ना की महिलांसाठी आरोग्य जास्ती हा माझा प्रामुख्याने विषय राहणार आहे. आणि सावर्डा डेव्हलप करण्यासाठी इथे सगळे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून किंवा माझे इथले सगळे सन्मानित असणारे नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून जेवढं करता येईल त्या माध्यमातून आपण पुढे जाणार. कारण प्रश्न प्रत्येक स्टेपला प्रश्न आहेत आणि ते प्रश्न असायलाच पाहिजेत. मी म्हणते प्रश्न पडल्याशिवाय उत्तर मिळणार नाहीत आणि त्या माध्यमातून आपला विकास नक्कीच डेव्हलप होऊ शकतो. आणि पाण्याचा प्रश्न आहे तो आमच्या पिण्यासाठी तर आहे, पण भविष्यात आपल्याला शेतीकडे आपल्याला जास्ती वळलं पाहिजे.
आप
त्या दृष्टीने आपल्याला पुढे, कारण शेतीतूनच आम्हाला लघुउद्योग आपण करू शकतो, रोजगार करू शकतो.
हं.
त्या अनुषंगाने मेन पाण्याचा प्रश्न, त्याचबरोबर बाकी इथे आणखी वेगळे प्रश्न येतीलच, त्या दृष्टीने आपण
भविष्यात आपल्या रूपाने जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद चिपळूणला मिळेल असं मानायचं का? की आम्हाला बघायला मिळेल का?
तो एक नशिबाचा भाग राहील आणि ॲक्च्युली असेल तर सगळ्यांच्या सहकार्याने आपण ते स्वीकारू, कारण चांगल्या कामासाठी आपण ती जबाबदारी घेतो आहे. तर निश्चितच आपल्याला संधी मिळाली तर मी म्हटलं ना, गणा गटाची आणि नंतर जेणेकरून जिल्ह्याची जबाबदारी लोकांनी दिली तर मी नक्कीच ते स्वीकारणार आहे.
आपल्या सासरच्या घरामध्ये खासदार होऊन गेले, आमदार आहेत, आपले पती आहेत, तर ही सगळी महत्त्वाची सर्वोच्च पदं असताना ज्यावेळी आपण जनतेमध्ये मिसळता त्यावेळी एक वेगळा अनुभव मिळतो का?
नक्कीच, कारण मी कोणी मोठी नाही हे पहिला प्रश्न, कारण मी सामान्यातली सामान्य आहे. त्याच्यामुळे माझ्या जेवढ्या काही अपेक्षा असतात त्या सामान्य लोकांसाठी असतात आणि ते मी करत राहणार. मग उच्च आणि असा दर्जा माझ्यासाठी बिलकुल नाही आहे. कारण आज ग गोविंदरावजी निकम साहेबांची नक्कीच आठवण येते, कारण त्यांची एक ओळख आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एक सहकार महर्षी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, कारण सहकारातून समृद्धीकडे, त्याच्यातून उद्योग ह्या माध्यमातून त्यांनी काम केलं. त्याचबरोबर शिक्षण संस्था एक त्यांनी त्यांच्या दूरदृष्टीतून ती संस्था आज इथे खूप चांगलं काम करते. सामाजिक राजकीय का कार्यकिर्दी म्हटलं तर त्यांना, कारण त्यांच्या कामाची पद्धत फार वेगळी होती. खूप म्हणजे तुम्ही अनुभवलेल्या गोष्टी असतील आणि त्या अनुषंगाने त्यांनी लोक लोकसभेचं पण दादांनी दोन टर्म घेतल्या आणि त्या दृष्टीने जे त्यांच्याकडून कामं झालेले ते मी जवळून अनुभवलेले. आता त्यांच्याच माध्यमातून जर सांगायचं म्हटलं तर आम्हाला म्हणजे स्वतः मला की पूर्ण चिपळूण तालुका त्यांनी पूर्ण स्वतः खूप आजारी होते, पण ते आजारी असताना बऱ्याचशा वेगवेगळ्या चिपळूण तालुक्यामध्ये जे आपले मग तिथे म्हणजे सब डिव्हिजन म्हणजे विद्युत हे असेल तिथे त्या कार्यालयामध्ये भेट दिली, कामगार ऑफिस तिथे भेट आम्हाला तिथे घेऊन भेट दिली. नंतर विद्यापीठ दापोली विद्यापीठ ह्या ठिकाणी मला घेऊन गेले. एवढंच काय, अगदी कऱ्या कोपऱ्यात म्हणजे अगदी व्हाळ तोंडली पिलवली ह्या बाजूला पण आम्हाला घेऊन गेले. म्हणजे ह्याच्यातून त्यांची दूरदृष्टी मला दिसून आली की भविष्यात आपल्याला इथं सुखसुविधा करणं खूप गरजेचं आहे, की इथून रत्नागिरी जिल्हा जवळ आहे, मधून जो वे आहे तो आपल्याला भविष्यात पुढे केला पाहिजे, कारण सरकारी कामासाठी लोकं रत्नागिरीला जाणार आहेत, त्यांचा एक अधिक वेळ आणि त्यांना सुविधा ह्या इथून मधून आपल्याला आंतरमार्ग ह्या दृष्टीने आपल्याला केले पाहिजेत. म्हणजे तालुक्यासाठी केवळ लोकांच्या सोयी हे कशा पद्धतीने पुढे डेव्हलप केल्या पाहिजेत हे थोडक्यात आम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करत होते. पण असं नव्हतं की मी ते सभापती होणार किंवा मी मला संधी मिळणार हा विषयच नव्हता. पण त्यांचे जे असणारी दूरदृष्टी किंवा दिलेलं मार्गदर्शन हे माझ्या कामाशी नक्कीच उपयोगी आहे, हे मला अभिमानाने सांगावं असं वाटेल.
आपल्या पॅनलविषयी थोडक्यात सांगा.
अन्य गण आहे आणि उमेदवार तीन जण आप- आपल्यासह दोन उमेदवार लढतायत, त्या तिघांविषयी सांगा, दोघांविषयी सांगा.
ते त्यांचंही काम लोकांपर्यंत म्हणजे गेले कित्येक वर्ष सामाजिक काम असेल किंवा राजकीय कामातून ते उमेदवार आज लोकांपर्यंत नक्कीच पोहोचलेले आहेत. आज इथं या सावर्डा गणातला जर उमेदवार म्हटलं शौकत मालजनकर, ते तर वेगवेगळ्या महिलांसाठी योजना खूप चांगल्या राबवतात, कारण मी त्यांच्यासोबत नेहमीच असते. कारण दीनदयाळ महिला असतील किंवा निराधार महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा बऱ्याचशा आज जवळजवळ अठ्ठावीस तीस योजना आज लोकांसाठी आहेत की त्याचा लाभ आपण देऊ शकतो. अशा लोकांचे ते पेपर्स स्वतः करून ते त्यांना लाभ देतात आणि हे मी जवळून अनुभवलेल्या गोष्टी आहेत. एखादा आरोग्याचा प्रश्न असेल तर आम्ही दोघंही सिव्हिलपर्यंत गेलेलो आहोत. म्हणजे सगळ्याच गोष्टी आता या माध्यमातून मला सांगायला तसं वेळ कमी पडेल, पण बऱ्याचशा की लोकांच्या पर्सनल निगडीत प्रश्न घेऊन ते मग आरोग्याचे असेल किंवा यो वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून असेल, खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे आणि लोकांनी असे उमेदवार त्यांना लाभलेले आहेत, त्या उमेदवाराचा लोकांनी लाभ घ्यावा असं मी त्यांना आव्हान करते, कारण खूप चांगलं काम
मॅडम
एक मतदारांना आपण आव्हान काय कराल?
त्यांचं.
मॅडम मॅडम एक शेवटचा प्रश्न आहे
एक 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 मिनिट.
बोल.
की मगाशी तुम्ही काय म्हणालात की मी पाणी प्रश्न सोडवणार मतदारसंघातला, बरोबर? पण सावर्ड्या लगतचे जे कोंडमाळा गाव आहे तिथे अजूनही पाण्याचे दुर्भिक्ष आढळतं अनेक वाड्यांमध्ये. आजही तिथल्या महिला हंडा घेऊन फिरताना दिसतात. मग त्या गाव वा त्या वाडीवर किंवा त्याच्यावर अन्याय होतोय का असं तुम्हाला वाटतं का पाण्यासंदर्भात?
नाही
कारण अनेक वर्ष अनेक वर्ष त्यांना हा प्रश्न भेडसावत आहे.
नाही, अन्याय होत नाही आहे, कारण ती जागाच ॲक्च्युली काथळ आहे, त्यामुळे अनेक विहिरी किंवा इंधन विहीर हे तिथं ते काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ॲक्च्युली मी स्वतः तिथे त्यांना त्या योजनेतून पाणी दिलेले आहे. ते बऱ्यापैकी रस्त्याच्या दोन्हीतर्फे वाड्या आहेत, तर तिथे बऱ्यापैकी पाणी आहे. पण जे आता त्यांच्यासाठी स्पेशल जर पाणी म्हटलं तर आपल्याला आता ते आमदार साहेबांनी धरण पण मंजूर केलेलं आहे, कारण असे प्लेस पण बघितले आहेत की अगदी त्या खोऱ्यामध्ये आहेत की तिथं भविष्यात पाणी आपल्याला साचू शकतं, म्हणजे तिथे नैसर्गिक पाणी आणि त्याच्यातून आपल्याला धरण या पद्धतीने करून लोकांना पाणी कायमस्वरूपी कसं देता येईल हा प्रयत्न आपण नक्कीच करणार आहोत. मागे I T आयच्या माध्यमातून म्हणजे त्या विहिरीतून पण पाणी गेले, कारण तिथे दादांपासून त्यांनी प्रयत्न केलेले आहे, पण ती पूर्ण कातळ असल्यामुळे तिथं पाण्याचा सोर्स नाही आहे, पण त्यांना लिफ्ट पाणी करून आपल्याला देणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने पुढे काम होईल. आणि धरणाचा विषय तर आपण साहेबांनी आमदार साहेबांनी घेतलेलाच आहे, कारण त्यांची अनेक वेळा मागणी आहे की छोटे छोटे पाझर तलाव असणं खूप महत्त्वाचे आहेत, कारण आता बरेचसे डोंगरपट्ट्यात आपले लोक घरं तिकडे बांधत गेलेले आहेत, लोकांची जागा आहे, त्याच्यामुळे धरणासाठी करायचं म्हटलं तर थोडं लोकवस्तीपासून थोडं लांब किंवा शेतीपासून लांब असा खोरा आपल्याला पाण्याचा नैसर्गिक बघितला पाहिजे, त्या अनुषंगाने तिथं आपल्याला पाण्याचं भविष्यात होऊ शकेल,
म्हणजे भविष्यात कोंडमाळ्याचा पाणी प्रश्न निकाली लागेल.
हा लागेल आणि तो प्रयत्न आपण सगळे मिळून करणारच आहोत.
मतदारांना आपण आव्हान काय कराल?
एक एक मिनिट सुविधा.
काय बोल ना.
अ, एक विषय असा आहे की राज्यात म्हणजे राज्य सरकारमध्ये राष्ट्रवादी सामील आहे, परंतु मागच्या नगरपालिका असतील किंवा आताची अ, जिल्हा परिषद असेल, राष्ट्रवादीला एकटं पाडलं जातं आहे. या दृष्टीने राजकीय दृष्ट्या तुम्हाला आव्हान वाटतं का आता निवडणुकीत?
त्याला जोडून विचारतो, कारण त्यांच्यासोबत पालकमंत्री आहेत, तुमचे जे विरो विरोधी आहेत उमेदवार, त्यांच्यासोबत स्वतः पालकमंत्री सुद्धा आहेत त्यांच्याच पक्षाचे. म्हणजे आव्हान कितपत वाटतं त्यांचं तुम्हाला?
नाही, आता मा तसं आव्हान नाही वाटत आणि शेवटी तो त्यांच्या वर वरिष्ठ लोकांचा सगळा तो प्रश्न आहे. पण मला संधी दिली आहे त्या माध्यमातून मी आव्हान सगळ्यांचं स्वीकारून पुढे जाऊ शकते.
Okay okay.
बस बस.
त्याचबरोबर माणकी गणातले जे उमे उमेदवार आहेत शरदजी शिगवण, त्यांनीही माझ्याबरोबर पाच वर्ष नक्कीच काम केलेलं आहे. पण त्यांनी योजनेच्या माध्यमातून काम केलं, पण निधी अभावी त्यांची कामं म्हणजे जिथं जिथं त्यांनी शब्द दिला तिथं निधी अभावी त्यांची कामं थोडीफार नक्कीच राहिलेले आहेत, हे मला ह्या प्रचाराच्या निमित्ताने दिसून येत आहे. पण पुढं भविष्यात असं होणार नाही आहे. जे जी कामं आपल्यापर्यंत आलेली आहेत त्या माध्यमातून आम्ही तिन्ही उमेदवार हे गणागटातले नक्कीच लोकांचे प्रश्न सोडवू आणि खूप चांगलं उमेदवार आपल्याला मिळाले त्याचं. आणि मी सर्व मतदारांना, मतदार राजाला आव्हान करते की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट आदरणीय आमदार साहेब शेखर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही घड्याळ ह्या निशाणीवरती आम्ही निवडणुका लढवत आहोत. तर माझ्या सर्व मतदार राजांना मी आव्हान करते, आपण घड्याळ निशाणीसमोर बटन दाबून आम्हाला सर्वांना विजय कराल हीच अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.